स्वामी ओम, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेत 5:30. तर आपल्याला आता आरतीचं तयारी वगैरे करायला जायचं आहे आपल्याला. तर काकड आरती करून घेऊ आणि मग अभिषेकाचं तयारी करायचं आपल्या रोजच्याप्रमाणे. तर आज महाराजांना थोडं आज वेगळं सजवायचं आहे आपल्याला. गुरुवार आहे पण आज विठ्ठलासारखं सजवायचं आहे. कालच सजवलं होतं आम्ही बुधवारी, तरी पण दाखवतो तुम्हाला आज. ते फेटा वगैरे घालायचं आपल्याला आज. तर चला जाऊया मंदिरात, पहिलं तर दर्शन करू आणि मग महाराजांना अभ्यंगस्नान घालण्यासाठी गरम पाणी वगैरे ते सगळं गरम पाणी वगैरे ठेवू आणि मग अभिषेकाची तयारी पण करून घेऊ. तर रूमच्या बाहेर पडल्या पडल्या पहिला सीन हेच दिसतो आपल्याला. हे बघा, मस्त लाईटिंग वगैरे केलेले आहेत. चला मंदिरात जाऊ. तर पायऱ्या दर्शन करून घेऊ आणि मग अभिषेकाची तयारी करायचं आपल्याला. चला आतमध्ये जाऊन दर्शन करू पहिला तर पटकन. श्री स्वामी समर्थ. सुरू झालेलं आहे काकड आरती. तर चला पटकन अभिषेकाची तयारी करून घेतो. पहिले तर सगळं समय वगैरे खाली ठेवतो आणि मग आजचे महाराजांचे वस्त्र पण दाखवतो तुम्हाला. तर आता सध्याला तर कुणी नाही अभिषेकाला अजून, तर येतील बहुतेक, मला वाटतं आत्ता 5:30 वाजलेले आहेत, 6पर्यंत येतील. 6ला आपला अभिषेक चालू होतो आहे. मग तुम्हाला दाखवतो आजचं महाराजांचं सजावट वगैरे आम्ही कसं करणार आहे. तर आपलं अभिषेकाचं तयारी पूर्ण झालेलं आहे. तर महाराजांचे वस्त्र वगैरे आणून ठेवलो, हे बघा. आणि आता महाराजांना अभ्यंग स्नान घालायचं आपल्याला. गरम पाणी वगैरे आणून ठेवतो आता आतमध्ये. तर हे फेटा आहे, हे फेटा घालायचं आपल्याला आज. तर झाल्यावरती दाखवतो तुम्हाला आता कसं दिसतं महाराजांचं. आता बघून घ्या आता सध्याला कसं आहे, कारण पूर्ण झाल्यावरती दाखवतो तुम्हाला. आज सध्याला असं आहे. हे कालचे वस्त्र बुधवार, तर आज गुरुवार आहे. तर मस्त महाराजांना सजवतो आणि मग तुम्हाला दाखवतो नंतरनं महाराजांना अभ्यंग स्नान वगैरे घातल्यावरती, महाराजांना सजवल्यावरती कसं दिसतात महाराज. महाराजांना घालायला हार किती आले दाखवतो तुम्हाला. बघा एक 1 2 3 4 5, 5 हार आहेत आज महाराजांना घालायला. आपल्याला याच्यामधलं न्यायचं आहे, हे घेऊन जाऊ आज महाराजांना घालायला. हे मस्त आहे बघा, हे हार एकदम बेस्ट, ह्याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट हे हार आहे. तर आपलं महाराजांचं सजावट वगैरे पूर्ण झालेलं आहे. हे बघा, आता पूर्ण सगळं डेकोरेशन वगैरे झाल्यावरतीच दाखवतो तुम्हाला. आता पादुकांचा अभिषेक चालू करायचा आपल्याला. तीर्थाच्या बाटल्या वगैरे आणून ठेवलेलं आहे. तर आता पादुकांचा अभिषेक करतो आणि त्याच्यानंतर आपल्याला गाय वगैरे लावायचं आपल्याला. आज गुरुवार, गाय वगैरे लावतो आणि मग सजावट वगैरे पूर्ण झाल्यावरती दाखवतो तुम्हाला आजचं महाराजांचं सजावट कसं झालं आहे गुरुवारी. तर आपलं पादुकांचा अभिषेक झालेला आहे. तर आता गाय वगैरे लावायचं आहे आपल्याला. तर गाय वगैरे पुसून घेतलोय आणि आता बाकीचं फुलांचं डेकोरेशन वगैरे करायचं आहे आपल्याला, तर ते पण करून घेऊ. तर जाऊया आतमध्ये, पहिलं तर गाय वगैरे लावून घेऊ आणि मग फुलांचं डेकोरेशन वगैरे करून घेऊ आणि मग आरती वगैरे करून घेतो. पूर्ण सगळं झाल्यावरती कसं दिसते ते दाखवतो तुम्हाला, नक्की बघा. चला माऊली घेऊन चला पटकन गाय आतमध्ये.